गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तहसील कार्यालयातील पुरवठा निरीक्षक धीरज पुरी आणि पुरवठा अधिकारी एस राठोड यांनी 6 मार्चला देवरी तालुक्यातून छत्तीसगड राज्यात जाणारा MP rice mill Kohmara यांचा धान्य असलेला ट्रक पकडत देवरी तहसील कार्यालयात जमा केला. यावेळी पुरवठा निरीक्षकानं ट्रक चालकाकडून माहिती घेतली असता ट्रक चालकानं उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं ट्रक देवरी तहसील कार्यालयात जमा करत पुढील कार्यवाहीसाठी जिल्हा मार्केटिंग फेडरेशनचे पणन अधिकारी विवेक इंगळे यांच्याकडे पाठवलं. आता पणन अधिकाऱ्यांनी देवरी तहसील कार्यालय गाठत ट्रक चालकाचा बयान घेतलाय. ट्रक चालकानं रास्ता विसरल्याचं सांगत पणन अधिकाऱ्यांनी ट्रक राईस मिलमध्ये आणून खाली करून दिलाय. मात्र देवरी तहसील कार्यालयाचे पुरवठा निरीक्षक आणि पुरवठा अधिकाऱ्यांनी केलेल्या कार्यवाहीचं काय असा प्रश्न निर्माण होत असून अधिकाऱ्यांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार याच ट्रक चालकानं घुमारा येथील धान्य खरेदी संस्थेतून याआधी देखील धान्य राईस मिलमध्ये घेऊन गेले असल्याची माहिती आहे. त्यामुळे ट्रक चालक हा राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या SP rice मिलचा पत्ता विसरला कसा हा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे जिल्हा पणन अधिकारी घुमारा येथील धान्य खरेदी केंद्रावर हा ट्रक आणि ट्रक चालक कितीदा धान्य घेऊन गेला याची माहिती घेऊन काय कार्यवाही करतात की पुन्हा एका अधिकाऱ्यानं केलेल्या कारवाईला हुसकावून लावत SP rice मिलला पुन्हा क्लीन चिट देतात हे पाहण्यासारखं असेल.
धानाचे डिओ आम्ही SP rice mill यांना दिलेला होता. सदरचा धान घुमारा विकास सोसायटी येथून SP rice mill या ठिकाणी तो जाणे अपेक्षित होते. त्या पद्धतीने सदरचा ट्रक चालकाने सदरच्या धानाचा ट्रक हा SP rice mill जवळूनच नेला. मात्र तो पुढे काही अंतरावर गेल्यानंतर त्या ठिकाणी तो पुरवठा निरीक्षक वगैरे यांनी तो त्याला विचारणा केली. त्या बाबतीमध्ये त्यांना तहसील कार्यालयामध्ये नेण्यात आलेली होती. त्यावर तहसीलदार साहेबांनी आमच्याकडे याबाबत चौकशी करून कारवाई करण्याबाबत कळवण्यात आलेली होती. त्यानुसार मार्केटिंग फेडरेशनने त्या प्रकरणी चौकशी केली. संबंधित ट्रक ड्रायव्हरने मिल त्याला लक्षात न आल्यामुळे तो काही अंतर पुढे निघून गेला. यामुळे आम्ही रस्त्यावर वळवायला जागा नसल्यामुळे मला वळवता आली नाही अशा पद्धतीने त्यांनी राईस मिलरने आपल्याकडे खुलासा सादर केलेला होता. त्यानुसार आम्ही सदरचा ट्रक हा तहसील कार्यालयामधून राईस मिलरमध्ये पोच करून खाली करण्यात आलेला आहे, भरडाई करून CMR जमा करण्यासाठी.
सर, हा ट्रक याआधी पण त्या संबंधित संस्थेवर कितीदा आलेला आहे?
नाही, सध्या त्याची माहिती नाही आमच्याकडे, पण माहिती घेऊ.
सर, रास्ता भूल गए बोले तो क्या ड्राइवर दारू वारू पिया था, क्या लगता है आपको?
नाही, आता तो विषय आपल्या काय त्याची कल्पना नाही, ड्रायव्हर दारू पिला होता, पण तो रस्ता लक्षात नाही आला, मी पुढे निघून गेलो असं तो बोलला.
फक्त आपण गाडी खाली केली आहे, कारवाई नाही केली का गाडीवर, ड्रायव्हरवर?
नाही, गाडीवर काही कारवाई करण्याचं काही कारण नाही. तसं शासकीय माल असल्यामुळे तो आपण मिलमध्ये सुपूर्द केला आणि त्याची भाड्यासाठी पुढील प्रक्रिया करण्यात त्यांना कळवण्यात आली.
सभी राइस मिल वालों को क्या सूचना करेंगे अभी?
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.